नमस्कार मित्रांनो, एका गावात एक वृद्ध महिलेची मुलगी राहत होती. ती 18 वयाची होती. तिचे नाव कमल होते. ती कामाच्या बाबतीत लहान नव्हती, पण कधीही तिच्या आईला मदत करत नव्हती. ती खूप आळशी होती आणि सकाळी उशिरा उठायची. ती वृद्ध महिला पहाटे उठायची आणि स्वयंपाकघर स्वच्छ करणे, झाडू मारणे आणि पुसणे हे सर्व एकटीच करायची. दररोज सकाळी ती तिच्या मुलीला हाक मारायची, "कमल, उठ, सूर्य छतावर उगवला आहे." मुलगी उत्तर द्यायची, "जर सूर्य छतावर उगवला असेल तर तो उगवू दे. मी कंगव्याशिवाय माझे केस वेणी घालेन आणि फक्त एका पैशाने काम करेल." मग ती अंथरुणातून उठायची, फिरायची, खातपीत असे, कपडे बदलत असे आणि केस विंचरत असे. दररोज सकाळी हेच घडायचे. एके दिवशी त्या गावचा राजपुत्र वृद्ध महिलेच्या झोपडीजवळून जात असे. त्याने वृद्ध महिलेला म्हणताना ऐकले, "कमल, उठ, सूर्य छतावर उगवला आहे." राजकुमाराने कमलचे उत्तर ऐकले, "आई, जर सूर्य छतावर उगवला असेल तर तो उगवू दे. मी कंगव्याशिवाय केस वेणी करेन आणि एकाच दमडीवर जगेन." कमल शब्दाचा राजकुमारावर इतका परिणाम झाला की त्यांनी तिच्याशी लग्न करण्याचा आणि तिची परीक्षा घेण्याचा निर्णय घेतला. राजकुमाराने विचार केला, मला बघू दे की अशी कोणती मुलगी आहे जी एकाच दमडीवर जीवन जगू शकते. राजकुमाराला माहीत होते की एका गरीब मुलीशी लग्न करणे सोपे नाही, कारण तो राजकुमार होता. म्हणून तो राजाच्या गोठ्यात गेला आणि कुठेतरी लपला. जेव्हा राजकुमार राजवाड्यात कुठेही दिसला नाही, तेव्हा सर्वत्र शोध सुरू झाला. संध्याकाळी काही दासी घोड्यांना खायला देण्यासाठी हरभऱ्याच्या पोत्या घेऊन तबेल्यात आल्या. राजकुमारने पाहिले की त्यांनी स्वतः सर्व हरभरे खाल्ले आहे. घोड्यांना फक्त भुसा शिल्लक ठेवला आहे. राजकुमाराचा राग सुटला. तो त्यांच्या लपण्याच्या जागेतून बाहेर आला आणि दासींना म्हणाला, "तुम्ही हरभरा नुसते खात राहता आणि घोड्यांना साले खायला देता. म्हणूनच माझे घोडे बारीक होत चालले आहेत आणि तुम्ही जाड होत आहात." दासींनी त्याचे ऐकले नाही असे वाटले. ते एका सुरात ओरडले, "इथे आहेस राजकुमार, तू इथे काय करतोस? सैनिकांनी तुला राज्यभर शोधले आहे. तू येथे तबेल्यात लपला आहेस." राजकुमाराने त्यांना धमकी दिली की जर त्यांनी राजाला सांगितले तर तो त्यांना मारून टाकेल.
पण त्या खोडकर मुलींनी त्यांच्या धमक्याकडे दुर्लक्ष केले. ती हसत हसत तिथून पळून गेल्या आणि राजाकडे गेली आणि म्हणाली, "महाराज, मी तुम्हाला एक दोन गोष्ट सांगू का?" राजकुमार गायब झाल्यामुळे राजा खूप अस्वस्थ झाला होता. त्याने दासींना फटकारली, "तुम्ही काय मूर्खपणा बोलत आहात? मला खरोखर राजकुमाराची काळजी वाटते आहे आणि तुम्हाला खाण्यापिण्याशिवाय आणि ओरडण्याशिवाय दुसरे काही करायचे नाही का?" दासी म्हणाल्या, भाकरी देणाऱ्या राजा, ऐक, आमच्याकडे खूप चांगली बातमी आहे. राजा म्हणाला, "मला एक दोन गोष्टी सांगा, पण तुम्हाला जे काही सांगायचे आहे ते लवकर सांगा." दासींनी त्यांना सांगितले की जेव्हा ते घोड्यांना खायला देण्यासाठी तबेल्यात गेल्या तेव्हा त्यांनी राजकुमाराला तिथे पाहिले. राजा ताबडतोब तबेल्यात गेला आणि राजकुमाराला विचारले, "काय झाले बेटा? कोणी तुम्हाला दुखावले आहे का? जर कोणी तुम्हाला त्रास दिला असेल, कोणी तुमच्यावर वाईट नजर टाकली असेल तर मला सांगा. मी त्यांना कठोर शिक्षा करेन. पण मला सांगा की तुम्हाला काय झाले आहे?" राजकुमार म्हणाला, "बाबा, असे काहीही नाही. कोणीही माझ्यावर हात किंवा पाय उचलला नाही किंवा कोणीही माझ्याकडे वाईट नजरेने पाहिले नाही. मला त्या वृद्ध महिलेच्या मुलीशी लग्न करायचे आहे." राजा म्हणाला, "इतकेच? तुझी इच्छा नक्कीच पूर्ण होईल. आता तू आनंदी आहेस. चला जेवूया." राजपुत्र गोठ्यातून बाहेर पडला आणि राजासोबत राजवाड्यात परतला आणि त्याच्या नेहमीच्या दिनचर्येत परतला. वृद्ध महिलेला बोलवण्यापूर्वी राजांनी त्याला हे अयोग्य लग्न सोडून देण्यास पटवण्याचा प्रयत्न केला. शेवटी तो एक राजपुत्र होता. एके दिवशी या राज्याचा राजा बनण्याचे त्याचे नशीब होते. एका गरीब मुलीशी लग्न करणे त्याला शोभत नव्हते. पण राजपुत्र हट्टी होता. त्याने वृद्ध महिलेच्या मुलीशी लग्न करू शकलं नाही तर आत्महत्या करण्याची धमकी दिली. दुसरा कोणताही पर्याय नसताना राजाने वृद्ध महिलेला राजवाड्यात बोलवण्यासाठी आपले सैनिक पाठवले. जेव्हा सैनिक वृद्ध महिलेच्या घरी आले तेव्हा वृद्ध महिला निराश झाली. तिला आश्चर्य वाटले की तिने असे काय चूक केली आहे की राजाने तिला बोलवण्यासाठी सैनिक पाठवले आहेत. तिने खूप विचार केला, पण काही सुचत नव्हते. जर राजाने आदेश दिला असेल तर तिला जावे लागेल. ती भीतीने थरथर कापत राजवाड्यात गेली आणि तिथे डोके टेकवून उभी राहिली. राजाने वृद्ध महिलेला बसण्यास सांगितले, पण तिने नम्रपणे नकार दिला. ती यापूर्वी कधीही पलंगावर बसली नव्हती. राजाने स्वतः तिचा हात धरला आणि तिला पलंगावर बसवण्यास मदत केली आणि म्हणाला, आम्हाला तुमच्याशी एक संबंध प्रस्थापित करायचा आहे. तुमच्या मुलीचे लग्न राजकुमाराशी झालेच पाहिजे. हे ऐकून ती म्हातारी स्तब्ध झाली. काही वेळाने जेव्हा ती बोलू लागली तेव्हा ती म्हणाली, महाराज, तुम्ही एका म्हाताऱ्या बाईशी का विनोद करता? अन्न देणारे तुम्ही, दाता तुम्ही कुठे आहात आणि आम्ही कुठे आहोत? हे कसे शक्य आहे? राजाने तिला सांगितले की हे विनोद नाही. राजकुमार म्हणाला आहे की तो तुमच्या मुली कमलशिवाय जगात कोणत्याही स्त्रीशी लग्न करणार नाही. म्हातारी बाई गोंधळली. तिला आश्चर्य वाटले की राजा एका गरीब विधवेच्या मुलीचा आणि तीही एका आळशी कमलचा हात कसा मागू शकतो? तिच्यात कोणतेही चांगले गुण नाहीत. म्हातारी बाई कमला काहीही बोलू शकली नाही. ती शांतपणे घरी परतली आणि पलंगावर झोपली. तिच्या आईला अशा अवस्थेत पाहून कमल काळजीत पडली, कारण तिची आई दिवसा कधीच झोपली नव्हती. ती तिच्या आईकडे गेली आणि विचारले की ती ठीक आहे ना? ती म्हातारी तिला त्रास देऊ नको असे म्हणू लागली आणि तिला एकटी सोडण्यास सांगितले. पण कमलाला काय चालले आहे ते शोधण्यातच राहिली. शेवटी त्या वृद्ध महिलेला तिला सांगावे लागले की राजाने तिला राजवाड्यात बोलावले आहे आणि तो त्याच्या मुलीसाठी तिचा हा मुलासाठी तिचा हात मागत आहे. मी खूप काळजीत आहे. मला काय करावे किंवा काय करू नये हे माहीत नाही. कमलाला जेव्हा कळले की राजकुमार स्वतः तिच्याशी लग्न करू इच्छितो आणि ते देखील त्याच्याशी लग्न करण्यास तयार आहे, तेव्हा तिच्या आनंदाला पारावार उरला नाही. तिने तिच्या आईला उठवले आणि तिला विलंब न करता राजाकडे जाऊन जाऊन हो म्हणण्यास सांगितले. घाबरलेली वृद्ध महिला राजाच्या राजवाड्यात परतली आणि कमलाने तिला जे सांगितले होते तेच सांगितले. राजाने ही बातमी राजकुमाराला पाठवली, जो खूप आनंदी झाला. राजाने लग्नाची भव्य तयारी केली. गरीब वृद्ध महिलेने तिच्या गरीब नातेवाईकांना आणि शेजाऱ्यांना आणि मदत करण्यासाठी शक्य ते सर्व केले. लग्न मोठ्या थाटामाटात पार पडले. एक दोन महिन्यानंतर राजकुमाराला कमलाचे शब्द आठवले, मी एका पैशावर जगू शकते. त्याने लगेच कमलाची परीक्षा घेण्याचा निर्णय घेतला. राजाने त्याच्या वडिलांना त्याच्यासाठी एक जहाज बांधण्यास सांगितले, कारण तो व्यापारासाठी परदेशात प्रवास करू इच्छित होता. राजा म्हणाला, "बेटा, तुला काहीही करण्याची गरज नाही. मी आता म्हातारा झालो आहे आणि तू लवकरात लवकर राज्याचा ताबा घ्यावा अशी माझी इच्छा आहे." राजकुमाराने उत्तर दिले, "बाबा, मला काही महिन्यासाठी जायचे आहे." राजाने आपल्या मुलाच्या आग्रहापुढे मान दिला आणि तो मान्य केला. जहाज बांधण्याचा आदेश देण्यात आला. राजाकडे पैशाची किंवा माणसाची कमतरता नव्हती. इतरांना बांधण्यासाठी महिने लागतील असे जहाज काही दिवसात तयार झाले. कर्णधार आणि नावाडी देखील निवडण्यात आले. प्रवासासाठी भरपूर साहित्याची आवश्यकता होती, परंतु राजकुमाराने जहाजात थोडेसे अन्न भरले. त्याने कमलाला प्रवासात सोबत येण्यास सांगितले. कमला तिच्या पतीच्या मनात काय चालले आहे हे माहीत नसल्यामुळे ती त्याच्यासोबत जाण्यास तयार झाली. एका योग्य क्षणी जहाज निघाले. ते जहाजाने प्रवास केला आणि जहाज दूरच्या किनाऱ्यावर पोहोचेपर्यंत प्रवास करत राहिले. नांगर टाकण्यात आला. ते एक दोन दिवस तेथेच राहिले. जेव्हा सर्व साहित्य संपले, तेव्हा राजकुमाराने कमलाला जहाजावर एकटे सोडण्याची योजना आखली. कामावर असल्याचे भासवून तो किनाऱ्यावर गेला आणि प्रमुख आणि नाविकांना सोबत घेऊन गेला. आता कमला जहाजावर एकटीच होती. राजकुमाराने कमलाच्या साडीच्या पल्लूमध्ये अर्ध्या पैशाचे नाणे गुंतवले होते आणि त्याची किंमत एक दमडीपेक्षा जास्त नव्हती. राजकुमार, प्रमुख आणि नाविक जमिनीवरून राजधानीत परतले. त्यांच्या जाण्याच्या काही वेळानंतर कमलाला भूक लागली. ती जहाजाच्या तळघरात गेली. तिला खायला काहीही सापडले नाही. तिने संपूर्ण जहाज शोधले, पण काहीही सापडले नाही. ती रात्रंदिवस उपाशी राहिली. दुसऱ्या दिवशी ती काय करावे आणि काय करू नये याचा विचार करत होती. तिला अचानक तिच्या साडीच्या टोकाला काहीतरी बांधलेले जाणवले. गाठ सोडवताना कमलाने अर्ध्या पैशाचे नाणे सापडले. तिला त्याचे काय करावे असा प्रश्न पडला. तेवढ्यात तिला एक म्हातारा मच्छीमार दिसला, जो मासेमारी करताना जहाजाजवळ आला होता. कमलाने त्याला हाक मारली, "काका!" जहाजावर कोणीतरी त्याला काका म्हणत असल्याचे पाहून मच्छीमार आश्चर्यचकित झाला. जेव्हा त्याला कळले की फोन करणारी एक महिला आहे, तेव्हा त्याचे आश्चर्य आणखी वाढले. मच्छीमाराने विचार केला, असे दिसते की ती इतक्या मोठ्या जहाजावर एकटी आहे. मच्छीमार जहाजाजवळ आला. कमलाने अर्ध्या पैशाचे नाणे त्याच्याकडे फेकले आणि तिला काही भाजलेले हरभरे आणि तांदूळ आणण्यास सांगितले. म्हातारा मच्छीमार नकार देऊ शकला नाही. तो किनाऱ्यावर गेला आणि अर्ध्या पैशाचे भाजलेले हरभरे आणि तांदूळ घेऊन परतला. त्याने हरभरा आणि तांदूळ कमलाकडे दिले. मच्छीमार निघून जाताच कमलाने हरभरा आणि फुटाणे उघडले आणि भुकेलेल्या माणसासारखे ते खाणार इतक्यात अचानक तिच्या हातातून खरमुरे निसटले आणि समुद्रात पडले. ती रडू लागली. मग तिने पाहिले की शेकडो मोठे मासे तिथे आले आणि फुटाणे आणि हरभरा खाऊ लागले. फुटाणे आणि हरभरा खाल्ल्यानंतर ते किनाऱ्यावर गेले आणि सोन्याची नाणी थुंकू लागले. काही वेळातच तिथे सोन्याच्या नाण्याचा ढीग पडला. कमलाला आनंदाला सीमा नव्हती. ती जहाजातून उतरली आणि सर्व नाणी परत जहाजावर आणली. तिला आणखीन एक दिवस उपाशी राहावे लागले असते. आता तिला मच्छीमाराच्या घरी जावे लागले. दुसऱ्या दिवशी जेव्हा मच्छीमार मासेमारी करायला आला, तेव्हा कमलने त्याला एक सोन्याचे नाणे दिले आणि त्याला विविध अन्न सामग्री आणण्यास सांगितले. यासाठी कमलने त्याला एक अतिरिक्त सोन्याचे नाणे दिले. आता कमलकडे अन्नाची कमतरता नव्हती. ती दिवसभर बसून जेवत असे. दुसऱ्या दिवशी जेव्हा म्हातारी मच्छीमार परत आली, तेव्हा ती त्यांच्यासोबत किनाऱ्यावर गेली आणि 2 एकर जमीन विकत घेतली. दुसऱ्या दिवशी तिने तुळया, विटा, दगड आणि राजवाडा बांधण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व गोष्टी खरेदी केल्या. तिने म्हातारी मच्छीमारासाठी एक झोपडी बांधली. तिने तिचे महिलांचे कपडे सोडून पुरुषांचे कपडे धारण केले आणि झोपडीत राहून बांधकामावर देखरेख करू लागली. काही महिन्यानंतर राजकुमारीने अर्ध्या पैशाने कमलेचे कसे चालले आहे ते पाहण्याचा निर्णय घेतला. म्हणून तो एक नवीन जहाज घेऊन त्याच्या पत्नीला शोधण्यासाठी गेला. पण त्याला जुन्या जहाजावर कमल किंवा इतर कोणीही सापडले नाही. त्याला वाटले की ती बिचारी स्त्री बुडाली असेल किंवा किनाऱ्यावर एक भव्य राजवाडा दिसला तेव्हा तो परतणारच होता. राजवाडा जवळजवळ पूर्ण झाला होता. त्याची उत्सुकता जागी झाली. त्याने जहाज नांगरले. राजकुमार मजुरांचा वेश धारण करून काम मागण्यासाठी तिथे गेला. एक वृद्ध मच्छीमार त्याच्या कुटुंबासह तिथे राहत होता. त्याने बांधकामाची देखरेख करण्यास कमलाला मदत केली. तो राजकुमाराला कमलाकडे घेऊन गेला. कमला पुरुषाचे कपडे घातले होते. त्यामुळे राजकुमार तिला ओळखत नव्हता. पण कमलाने त्याला पाहताच त्याला ओळखले. तथापि कमलाने ते गुप्त ठेवले. तिने तिच्या पतीशी अनोळखी व्यक्तीसारखी वागली आणि त्याला कामावर ठेवले. राजकुमाराला जास्त काम देण्यास ती नाखुश होती, म्हणून त्याने त्याला इमारतीची काळजी घेण्याची जबाबदारी सोपवली. कमलाने त्याला त्याच्या घरी ठेवले. संध्याकाळी कमलाने नोकराला राजकुमाराला तिच्यासोबत जेवण देण्याचे आदेश दिले. राजकुमाराने त्याच्या मालकासोबत जेवण्यास नकार दिला. कमलाने आग्रह धरला की तो आधी जेवावा, कारण ती एक पतिव्रता, समर्पित पत्नी होती आणि तिचा पती आधी जेवावा अशी तिची इच्छा होती. त्याच्या अनिच्छेला न जुमानता राजकुमाराला आधी जेवावे लागले. त्याच्या दयाळू मालकाकडून असे विचित्र वर्तन पाहून तो गोंधळला. काही दिवसातच राजवाडा तयार झाला. कमलाने सजावट आणि आवश्यक साहित्य खरेदीचे काम वृद्ध मच्छीमार आणि राजकुमारावर सोपवले होते. राजकुमाराला उत्कृष्ट चांगली जाण होती. त्याने सर्वोत्तम साहित्य खरेदी केले. राजवाड्याचे सौंदर्य वाढले. राजवाडा पूर्ण झाल्यावर कमलाने उर्वरित कामगार आणि कारागिरांना काढून टाकले, पण तिने राजकुमाराला काही दिवस राहण्याची विनंती केली. एके दिवशी कमला तिची सर्वोत्तम साडी, मौल्यवान दागिने घातले आणि स्वतःला सजवले. मग तिने राजकुमाराला तिच्या खोलीत बोलावले. राजकुमार आत आला तेव्हा त्याची पत्नी तेथे पाहून तो थक्क झाला. त्याला आश्चर्य वाटले की तो स्वप्न तर पाहत आहे की तो स्वतः कमला आहे. काही क्षणानंतर जेव्हा तो बोलू शकला तेव्हा त्यांनी विचारले, "हे सर्व काय आहे?" मग कमलाने त्याला सांगितले की तो गेल्यानंतर ती एक दिवस उपाशी कशी राहिली, तिला तिच्या पल्लूमध्ये अर्ध्या पैशाचे नाणे कसे बांधलेले आढळले. तिला माहीत नव्हते की ते कोणी बांधले. तिने नाण्यांनी हरभरा आणि तांदूळ कसे विकत घेतले, ते पाण्यात कसे पडले आणि माशांनी भाजलेला हरभरा आणि तांदूळ कसे खाल्ले, मासे किनाऱ्यावर कसे आले आणि सोन्याचे नाणे कसे थुंकले आणि त्याने आता ज्या राजवाड्यात राहतात तो कसा बांधला. आता हे सर्व तिने सांगितले. आता बोलण्याची पाळी राजकुमाराची होती. त्याने कमलाशी लग्न का केले आणि तिची परीक्षा घेण्यासाठी तिला जहाजावर एकटी कशी सोडली हे त्याने स्पष्ट केले. आता दोघे आनंदी होता की कमलाने तिने जे वचन दिले होते ते पूर्ण केले आहे. ती कंगव्याशिवाय केस वेणी बांधू शकते आणि एका पैशावर जगू शकते. त्यानंतर त्यांनी नवीन राजवाडा विकला आणि असंख्य नाणी सोने घेऊन आपल्या देशात परतला. त्याच्या राज्यात पोहोचल्यानंतर राजकुमार आणि त्यांची पत्नी आनंदाने राहू लागले. तर मित्रांनो, मला खरोखर आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेलच. अशाच आणखीन मनोरंजक कथा पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.